नमस्कार, pune property Bazaar या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तुमच्यासाठी एक नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहे. चला तर आता आपण त्या प्रॉपर्टी संदर्भात डिटेल्स माहिती घेऊयात. ही प्रॉपर्टी आपली वाघेश्वर मंदिर जवळ आहे. हा वन बी एच के फ्लॅट आहे. पाचशे शहात्तर असा सेलेबल एरिया आहे आणि पाचशे वीस याचा कार्पेट एरिया आहे. मित्रांनो, या ठिकाणी आता आपण हॉलचा व्ह्यू पाहत आहोत. मोठ्या साईजमध्ये त्यांनी हॉल दिलेला आहे. व्हेंटिलेशन युक्त असा मोठ्या साईजमध्ये त्यांनी हॉल दिलेला आहे. समोरच्या साईडला त्यांनी विंडो दिलेली आहे. हे आपण आता हॉलचा व्ह्यू पाह-, पाहिलेला आहोत. या हॉलची विशेषता म्हणजे त्यांनी कबोर्डसाठी पण त्यांनी योग्य अशी कॉर्नर जागा सोडलेली आहे. या ठिकाणी त्यांनी कबोर्डसाठी जागा सोडलेली आहे, जेणेकरून तुम्हाला इन फ्युचर या ठिकाणी फर्निचर पण करता येईल, त्यामध्ये आपला स्पेस जास्त जाणार नाही. आणि या समोरच्या साईडला त्यांनी किचन दिलेलं आहे. वास्तुशास्त्रानुसार त्याचं यांनी कन्स्ट्रक्शन केलेलं आहे. आणि या किचनची विशेषता म्हणजे समोरच्या साईडला एक विंडो आणि त्याला त्यांनी गॅलरीचा स्पेस सोडलेला आहे. गॅलरीला समोरच्या साईडला त्यांनी स्पेस सोडलेला आहे. त्याबद्दल आता आपण माहिती घेणार आहोत. हा पाचशे शहात्तर असा सेलेबल एरियामध्ये असलेला हा फ्लॅट आहे. व्हेंटिलेशन युक्त आहे. या ठिकाणी त्यांनी ही गॅलरीचा स्पेस सोडलेला आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी त्यांनी याचा वॉशिंग मशीनचा पॉईंट पण सोडलेला आहे. हे आता आपण किचन बद्दल माहिती घेतली. समोरच्या साईडला त्यांनी कॉमन टॉयलेट बाथरूम दिलेले आहे आणि बाहेरच्या साईडला वॉश बेसिन पण त्यांनी दिलेले आहे. या ठिकाणी ही कॉमन टॉयलेट बाथरूम असेल. आता आपण मास्टर बेडरूमचा व्ह्यू पाहूयात. मास्टर बेडरूम पण मोठ्या साईजमध्ये दिलेली आहे, व्हेंटिलेशन युक्त आहे आणि ही मास्टर बेड बेडरूमला त्यांनी गॅलरी दिलेली आहे. या ठिकाणी या फ्लॅटची किंमत चाळीस लाख रुपये सांगत आहे. ती किंमत नेगोशिएबल किंमत असेल. ऑल फॅसिलिटी इन्क्लूड असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. सर्व ॲम्युनिटीज युक्त आहे. या प्रॉपर्टीच्या अधिक माहितीसाठी तसेच व्हिजिट करण्यासाठी तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. प्रॉपर्टी संदर्भातील सर्व डिटेल्स माहिती आमच्यामार्फत तुम्हाला दिली जाईल. तसेच प्रॉपर्टी संदर्भातील सर्व कामे आमच्या मार्फत केली जातात. प्रॉपर्टीची डिजिटल जाहिरात ही आमच्यामार्फत केली जाते. मित्रांनो, भेटूयात आपण असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन, नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच तुमच्या व्हाट्सअप ग्रुपवरती आमच्या चॅनलची लिंक सेंड करायला पण विसरू नका. धन्यवाद.